नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवोदय परीक्षेचा निकाल हा कधी लागणार आहे बघा, तर ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि याचा जो काही कट ऑफ आहे हा कितीपर्यंत जातो, आपल्याला आउट ऑफ 100 किती मार्क लागतात <clears throat> qualified होण्यासाठी. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की हा जो निकाल आहे आपला जून जुलै महिन्यामध्ये डिक्लेअर होत असतो. म्हणजे जून जुलै महिन्यात आपल्याला कळेल की कोण या ठिकाणी सिलेक्ट झालं. आणि दुसरी गोष्ट याच्यात अशी की प्रत्येक जिल्ह्याचा हा निकाल वेगवेगळा असतो, बरोबर आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही मेरिट वेगवेगळी गेलेली असते. म्हणजे असं नाही की हा जिल्ह्याचा निकाल एवढ्या मार्कावर कट ऑफ लागला म्हणजेच दुसऱ्या जिल्ह्याचा सुद्धा तेवढाच कट ऑफ असेल. अकॉर्डिंग टू the merit प्रत्येक जिल्ह्याचा ठिकाणी निकाल वेगळा असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी काय आपली मेरिट वेगवेगळी याच्यावर लागते बघा. तर जनरली जो काही प्रिव्हियस इयरचा जो काही रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार पास होण्यासाठी किंवा क्वालिफाईड होण्यासाठी मॅक्झिमम मार्क आपल्याला किती पाहिजे, म्हणजे आपण असं समजू शकतो की सिक्युअरली हा त्या ठिकाणी क्वालिफाईड आहे फॉर the admission. तर बघा, अबोव 95 ज्यांना या ठिकाणी मार्क मिळाले आहेत, म्हणजे ज्यांना 95पेक्षा जास्त मार्क आहे ते थोड्या ठिकाणी सिक्युअर आहेत, याच्या ठिकाणी या ठिकाणी यांची ॲडमिशन या ठिकाणी होऊ शकते नवोदयासाठी. दुसरी याच्यात गोष्ट अशी आहे की तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुमची जनरल कॅटेगरी आहे, OBC आहे, SC आहे का ST आहे, ह्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. काही ठिकाणी कॅटेगरीनुसार काही काही कॅटेगरीची लिस्ट खूप कमी मार्कावर लागते, म्हणजेच 85 प्लस 87 88 सुद्धा मार्कावर काही जिल्ह्यामध्ये SC STच्या ठिकाणी लिस्टचे एवढे सुद्धा मार्क मिळालेले मार्क या ठिकाणी क्वालिफाईड झालेले आहेत. म्हणजे अबोव ज्यांना 85 आहेत ते सुद्धा. काही ठिकाणी 96 97 आहेत, त्या ठिकाणी आपला कट ऑफ लागलेला आहे नवोदयाचा. म्हणजेच जिल्ह्यानुसार कॅटेगरीनुसार ह्या ठिकाणी आपण ठिकाणी सिलेक्ट होत असतो. त्यासाठी आपल्याला ठिकाणी निकालाची वाट पाहावं लागेल. काहींच्या मनामध्ये शंका असेल की आपल्याला एवढे मार्क आहेत, सिलेक्ट होईल का नाही होणार, तर त्या पूर्ण प्रोसेस झाल्यानंतरच आपण या ठिकाणी सांगू शकतो की कोणाच्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे.